आता आम्ही ल्युझन सिटीला बाय बाय करत झुरिककडे निघालेलो आहोत. आमचा ल्युझन सिटीमधला प्रवास आज संपलेला आहे.
आज ल्युझन सिटीला बाय बाय करताना मला खरंच इमोशनल व्हायला झालं आहे, कारण ही सिटी एवढी सुंदर आहे ना की इथून निघायला मन होत नाही आहे. खरंच Lucerne, you are dream wrapped in lakes and mountains. Thank you for the memories, the views and the vibes. You stole a piece of my heart. You have been unforgettable. Goodbye Lucerne, until we meet again. तर मित्रांनो, आता आपण ल्युझन स्टेशनवरनं Zurich असा ट्रेनने प्रवास करणार आहोत आणि आज आपण Lindt chocolate factory आणि Rhine Falls ही दोन अट्रॅक्शन्स कव्हर करणार आहोत आणि ती दोन्ही अट्रॅक्शन झुरिकवरनं जवळ आहेत. त्यासाठी आपण आता Zurich हा बेस करून तिथून आपण ती अट्रॅक्शन्स कंप्लीट करणार आहोत.
One hour later.
Friends, आता आपण झुरिकला आलेलो आहोत. हे सगळे पाण्याचे नळ असतात ना, हे सगळ्या स्टेशन्सवर असे लावलेले असतात आणि हे पाणी इतकं प्युअर आहे ना की तो छोटू बघा, त्याला खूपच तहान लागली आहे, पण त्याच्या आई त्याला बिंदास ते पाणी प्यायला देते. इतकं हे पाणी शुद्ध आहे की डायरेक्टली छोटी मुलंसुद्धा ते पाणी पितात. इथे आया त्यांच्या मुलांना असं स्ट्रोलरमध्ये घेऊन फिरत असतात. स्टेशन बाहेर आल्यावर मला इथलं ट्रॅम नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे याचा अंदाज आला. बघा ना, कसल्या फटाफट ट्रॅम्स येत आहेत आणि ह्या चारी बाजूने त्यांचे रूट्स अरेंज केलेले आहेत. ही जी समोरून ट्रॅम येते ना, ती ट्रॅम आता आपल्याला ओबरलेकन या ठिकाणी नेईल. तिथे आपलं हॉटेल आहे. पण चेक इन ना 3 वाजताचं आहे, त्यामुळे आपल्याला आत्ताच रूम मिळणार नाही. तर आता आपण काय करूया, आपलं जे लगेज आहे ते रिसेप्शनला ठेवून चेंज करून फटाफट आपण आपल्या डेस्टिनेशनला निघूया. आणि हो, इथे लगेज ठेवणं एकदम सेफ असतं. इटली वगैरे देशांसारखं नाही आहे. इथे तुम्ही बिंदास रिसेप्शनला तुमचं सामान ठेवून तुम्हाला जिकडे जायचं आहे तुम्ही तिकडे जाऊ शकता.
हॅलो फ्रेंड्स, आता आपण चाललो आहोत लिंड चॉकलेट फॅक्टरीला भेट द्यायला. आम्ही आमच्या हॉटेलवरनं निघालो, सामान ड्रॉप केलं आहे. आता आम्ही बस पकडून झुरिक HBला जाऊ आणि तिथून मग ट्रेन पकडून पुढच्या प्रवासात तुम्हाला अपडेट करतो.
व्ह्युअर्स, ट्रेनने उतरून मी या स्टेशनला वरती आलेलो आहे, जिथून आपल्याला लिंड चॉकलेट फॅक्टरीकडे जाण्यासाठी बस मिळेल. आज या फॅक्टरीला व्हिजिट करण्याची मला एक वेगळीच एक्साइटमेंट आहे. मला वाटतंय की कॉलेजच्या IVला, इंडस्ट्रीयल व्हिजिटला जातोय, अशाच टाईपच्या वाईब्स मला येत आहेत. हे जे बाहेर दिसतंय ना, याला स्वित्झर्लंडमधले गाव म्हणतात. कोणत्या अँगलने गाव आहे यार. व्ह्युअर्स, ही बघा जगातली फेमस अशी Lindt home of chocolate, Lindt chocolate factory. आणि बाहेर आलेली लोकं तर बघा ना, जगभरातनं ही फॅक्टरी बघण्यासाठी लोकं आलेले आहेत. चला आता आपण पण आपल्या एंट्रीचं कन्फर्मेशन घेऊया. आपला टाईम स्लॉट साधारणपणे 1.5 तासानंतर आहे. पण इकडे आल्यानंतर एक गोष्ट लक्ष वेधून घेते, तो म्हणजे हा चॉकलेटचा फाउंटन. जगातला सगळ्यात उंच असा, ज्याच्यावरनं चॉकलेट वाहते, असा चॉकलेटचा फाउंटन इथे लिंडने लावलेला आहे. आणि त्याला बघून लहान मुलंच काय, मोठेसुद्धा ललचावले आहेत. आपला स्लॉटसुद्धा 1.5 तासानंतर आहे, पण तोपर्यंत मला इकडे हा कॅफे दिसला लिंडचा. आता लिंडचा कॅफे म्हटला तर फूड पण एक्साइटिंग असणारच. चला बघूया. बापरे, फूड आयटम्स तर बघा. हा चीज केक तर बघा, बटरफ्लाय स्ट्रॉबेरी. हे फ्रूट सॅलड आहे आणि हे ऑर्किड लावलेले टार्ट्स आहेत. खरंच ना, किती क्यूट दिसतात बघा, किती सुंदर. मी काउंटरवर माझा टर्न येण्याची वाट बघतोय. ही माझी ऑर्डर रेडी होते. मला तिने पेमेंट करायला सांगितलंय. व्ह्युअर्स, ही बघा माझी ऑर्डर, पणिनी, कॉफी आणि चीज केक. यम्मी दिसते ना, खरंच सुंदर आहे. अगदी बघूनच मन भरलंय, एवढं सुंदर.
फ्रेंड्स, आपली तिकीट झालेली आहे. आत्ता चॉकलेट टेस्टिंगला चाललोय आणि फॅक्टरी बघायला चाललोय. Come, follow me. हे ऑडिओज मिळतात की जिथे आपल्याला हिस्ट्री समजते आणि या सगळ्या गोष्टी हे ऐकत जायचं आपण.
आपण हा फाउंटन जिथे आपण उभे होतो आता, तो फाउंटन वरून असा दिसतो. ही एंट्री आहे. आता मी इथून आतमध्ये जाईन आणि चॉकलेट टूर करेन.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला घेऊन आलो आहे कोको प्लांटेशनमध्ये. चॉकलेटच्या फळांना कोको असं म्हटलं जातं. आता इथे तुम्हाला खूप सारे लोक कानाला त्या ऑडिओ रेकॉर्डिंग्ज लावून ऐकताना दिसतील. त्या रेकॉर्डिंग्जमध्ये आपल्याला चॉकलेटच्या प्रोसेसिंगबद्दल माहिती सांगितली जाते. ही जी फळं आहेत ना, ती कोकोची फळं आहेत, ओके. आणि ती फळं चांगली पिकल्यानंतर त्याच्या बिया बाहेर काढल्या जातात, त्या व्यवस्थित सुकवल्या जातात आणि मग त्याचं ग्रेडिंग करून चांगल्या प्रतीच्या बिया वेगळ्या करून त्याची पावडर केली जाते. ती पावडर आपण ड्राय रोस्ट केल्यानंतर आपल्याला चॉकलेटची पावडर मिळते, पण ती अतिशय कडू असते. आता त्यावेळी जे चॉकलेट बनलं ना, ते खूपच हार्ड होतं आणि ते कडू असायचं. आत्ता जे आपण चॉकलेट खातो ना, ते बनवण्याचं क्रेडिट या मशीनला जातं आणि याला म्हणतात कॉन्चिंग मशीन. कॉन्चिंग ही प्रोसेस आहे ना, चॉकलेटला एक क्रीमी स्मूथनेस देते आणि एक परिपूर्ण अशी चव देते. रुडॉल्फ लिंड नावाचा जो स्वीट चॉकलेट मेकर होता, त्याने 1879 साली ही त्याने मशीन बनवली होती. त्यातून त्याला जे चॉकलेट मिळालं ना, ते अगदी होतं सुपर स्मूथ आणि टेस्टी. तेव्हापासून ही प्रक्रिया जगभर वापरली जाते. व्ह्युअर्स, ते 1900मधली पॅकिंग बघा. त्यावेळी ही अशी पॅकिंग होती त्यांची. आणि युरोप का पुढारलेला होता त्याचं उदाहरण मी तुमच्या समोर ठेवलं आहे. इंडस्ट्रीयल रिव्होल्युशनमुळे त्यांच्याकडे 1879मध्ये या मशीन्स होत्या. विचार करा, 1950मध्ये इथे लेडी एम्प्लॉईज होत्या. म्हणजे विचार करा की म्हणजे ते किती पुढारलेले होते. आता मी माझ्या सगळ्यात आवडत्या कामाला आलो आहे, चॉकलेट टेस्टिंग. हा बघा चॉकलेटचा फाउंटन. आपण बाहेर खूप मोठा बघितलाय, पण या चॉकलेट टेस्टिंगसाठी लोक नुसते उड्या मारतायत इकडून तिकडे, इकडून तिकडे.
मस्त आहे यार, खूप छान आहे. हे डार्क चॉकलेट आहे, हे गोड आहे, कळतं साखर आहे टोटली.
नेस्लेचा मिल्की बार येतो ना आपला, त्या टाईपचं चॉकलेट आहे.
मला हे चॉकलेट एवढं आवडलं होतं की परत ट्राय केल्याशिवाय राहवलं नाही. आता ते एकदा टेस्ट केलं आणि मग मी माझा मोर्चा समोरच्या फ्रूट चॉकलेट्सकडे वळवला. जाता जाता हे क्यूब चॉकलेट कसे बनतात त्याचं मेकॅनिझमसुद्धा बघितलं. आणि हे समोर शोकेसमधले फ्रूट्स मला खूपच खुणावत होते. ऑरेंजेस, ग्रीन ॲपल आणि मिंट वगैरे पण आहे, वॉलनट्स आहेत, जिंजर चॉकलेट पण आहे. तर एवढे सगळे फ्रूट्स आणि सगळे स्पायसेसवाले चॉकलेट्स बघून मला तर जामच मजा आली. तर मी आता हे जरा ट्राय करतोय. याच्यात मला चॉकलेट आलं आहे लेमनचं. आणि आता हे दुसरा सेक्शन आहे की लिंडच्या फॅक्टरीज कुठे कुठे आहेत, म्हणजे त्यांचे युनिट स्वित्झर्लंडमध्ये कुठे कुठे आहेत, त्यांचा त्यांनी मॅप बनवला आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन त्यांनी केलेलं आहे.
कुठे कोणती फॅक्टरी आहे ते लिहिलंय ना?
आपण लिंड फॅक्टरीमध्ये आलेलो हो. इकडे ना कम्प्लीट ड्रीम आहे, म्हणजे चॉकलेट्स कसे बनतात पासून सगळे ते चॉकलेट टेस्ट करण्याची मजा एवढी सॉलिड आली आहे ना, जाम धमाल आहे.
आणि ना मला जास्त पण मिळाले असते, पण लोक काय म्हणतील याचा विचार करत करत मी मोये मोयेचा शिकार झालो. कारण मी आजूबाजूचे लोक बघितले, त्यांनी पिशव्या भरून भरून फ्री चॉकलेट्स नेले आणि मी नंतर पस्तावलो. चला मी आत्ताच तुम्हाला दाखवतो की कसे मला फ्री चॉकलेट्स मिळाले. मला पहिल्यांदा वाटलं इकडे पण फक्त टेस्ट करायचे आहे, पण तसं नव्हतं. इथे तुम्ही चॉकलेट घेऊन जाऊ शकत होता. ओके, हे जे समोर सगळे डबे ठेवलेले आहेत त्याच्यातनं तुम्हाला हवे तेवढे चॉकलेट घ्यायचे. पण शेवटी आपल्याला थोडीशी तर लाज वाटतेच ना, म्हणून आम्ही काय एक एक घेत होतो. पण तुम्हाला मी एक सांगतो, एक चायनीज फॅमिली होती, त्यांनी जवळजवळ 2 ते 2.5 किलो चॉकलेट्स ह्याच्यातनं काढले. आता ही प्रवृत्ती सगळीकडेच असते. मला वाटायचं इंडियामध्येच असेल की जिथे फुकट तिकडे चिकट, तर तिथे ही चायनामधली सुद्धा प्रवृत्ती आहे हे मला जाणवलं. आणि नंतर वाटत होतं की अरे मी का नाही घेतले, मलासुद्धा अजून 1-1.5 किलो चॉकलेट्स मिळाले असते. असो.
ही चॉकलेटची फॅक्टरी आहे. चॉकलेट कसे बनतात.
जाता जाता त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही खाली गेलात ना की आमच्या स्टोअरला व्हिजिट द्या, it would be a great experience for you. म्हटलं चला, आणि आलो खाली. खरंच इथे आल्यावर काय अमेझिंग वाटतंय हो. किती प्रेमाने चॉकलेट बनवतायत बघा हे, अगदी हसत खेळत. त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही चॉकलेटला खायचा पदार्थ म्हणून बनवत नाही, आम्ही चॉकलेटला इमोशन समजून ट्रीट करतो. गोड आठवणींना, प्रेमाला आणि आनंद व्यक्त करणारा स्वाद असंच समजतो. आता मी एवढा चॉकलेट लवर नाही आहे, तरीही हे बघून एवढा वेडा झालो आहे ना, तर मग जे चॉकलेट प्रेमी असतील त्यांचे काय हाल होतील विचार करा. हे शॉप, इथलं डेकोरेशन, प्रॉडक्ट पॅकेजिंग सगळं कसं अगदी स्वर्गात आल्याची फिलिंग देणारं. आता हेच बघा ना, तुम्ही हव्या त्या बॉक्समध्ये तुम्हाला हवी ती चॉकलेट्स भरून त्याचा मेक your on मिक्सचा गिफ्ट पॅक बनवू शकता. इथे क्रिएटिव्हली बनवलेले हँडमेड बार्स पण आहेत, त्यातसुद्धा वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. मला ना ही पॅकिंग खूप आवडली आहे. मॅटरॉनच्या पिक्चरमुळे असेल किंवा त्याच्या कलर्समुळे असेल, पण खरंच खूपच छान दिसते. आणि आता ही चॉकलेट्स म्हणजे एक सोहळा आहे. किती ते फ्लेवर्स बघा ना, मिल्क, ऑरेंज, पिस्ता, strawberry, hazelnut, etcetera etcetera, you name it, they have it. आणि हे बार्स बघा किती मोठे आहेत. अरे माझ्या हाता एवढा आहे एक एक बार. आणि हे डार्क चॉकलेट्स आहेत. याची ना टेस्ट खूप छान होती. मी वरती टेस्ट केलेलं, खरंच मस्त वाटलेलं मला. हे डार्क आहे पण टेस्ट खूप छान वाटली मला. खरंच हे लिंटचं जे स्टोअर आहे त्याची व्हिजिट म्हणजे अगदी स्वर्गाची सफर आहे. मस्त वाटतंय. आणि आत्ता आम्ही इथून निघतोय आहे. जस्ट मी थोडेसे चॉकलेट्स घेतलेले आहेत, त्याचं पेमेंट वगैरे करतोय. इथली कॅशियर खूपच चांगली आहे, तिने व्यवस्थित पॅकिंग करून एका स्पेशल बॅगमध्ये टाकून दिलेत, म्हणजे ही चॉकलेट मेल्ट होणार नाही. आणि खरंच हेल्पफुल आहेत इकडचे सगळे लिंटचे एम्प्लॉईज, खरंच हेल्पफुल आहेत आणि खूप छान व्हिजिट वाटली, अगदी स्वर्गाची सफर.
ओके फ्रेंड्स, आता मी चॉकलेट फॅक्टरी फिरून झाली आहे आणि चॉकलेट्स घेतले पण आणि खाल्ले पण. आता Rhine Falls बघायला जाऊया. तिकडचा फोर्स पाण्याचा किती आहे तो तुम्हाला दाखवतो. चला.
2 hours later.
तर मित्रांनो, मी आता तुम्हाला एका जगप्रसिद्ध अशा वॉटरफॉलकडे घेऊन आलो आहे. झुरिकमधला जगप्रसिद्ध असा वॉटरफॉल आहे आणि त्याचं नाव आहे Rhine fall. Rhine fall हा अतिशय फेमस आहे आणि झुरिकला येणारे किंवा स्वित्झर्लंडला येणारे लोक, पर्यटक हा वॉटरफॉल बघितल्याशिवाय जात नाहीत. जस्ट मी हा, माझ्याकडे सुद्धा वेळ कमी आहे, पण मी झुरिकला उतरून 1 तासाचा प्रवास करून इथे मी आलेलो आहे आणि आता मी तुम्हाला दाखवेनच तो फॉल कसा आहे, त्यापर्यंत कसं जायचं आणि तुम्हाला खरंच आवडेल. आणि ही एक ट्रेन येते, त्याआधीच आपण इथून निघूया. चला फॉलकडे. एक सांगावंसं वाटतंय की यांचं ना अरेंजमेंट एवढ्या सुंदर आहेत की फॉलकडे जाण्यासाठी ना आपल्याला स्पेसिफिकली यांनी हाईटवर असल्यामुळे यांनी लिफ्ट ठेवलेली आहे आणि आपण त्याच लिफ्टने डायरेक्ट जाणार आहोत. तुम्हाला लिफ्टमधनं सुद्धा व्ह्यू बघण्यासाठी आहे. तर आपण आता या लिफ्टने खाली जाऊ. इथे यांनी मार्कर्स लावलेले आहेत, आपण त्या दिशेने आता जाऊया. हे समोर बघा, अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. तुम्ही पाण्याचा फोर्स बघू शकता. हे कुठून येतं एवढं पाणी?
कॅमेरामध्ये एवढे तरी नाही दिसत आहे, जस्टिस नाही होत आहे.
टर्कॉइज नाही, कॅमेऱ्यामध्ये तरी आम्ही कॅमेऱ्यामध्ये जस्टिस होत नाही, पण बाप रे, अप्रतिम आहे, अप्रतिम. आपण त्या पॉइंटला जाऊन फोटोग्राफी करू शकतो आणि ते अनरिअल आहे खरंच. वाव. ते त्या स्पॉटला पण जातात हा लोक आणि तिथे फोटोग्राफी करतात. एकदम सेंटरला तुम्ही बघू शकता. तो ऍक्च्युली ऍक्सेसिबल नाहीये, ते बोटीने जावं लागतं आणि त्याचे काहीतरी ठराविक चार्जेस आहेत. त्या ब्रिजवरनं पण तुम्ही जाऊ शकता, पण हा व्ह्यू तुफान आहे. फक्त इथे बसून ना बघत राहावं असं आहे. आपल्याला आवाज पाण्याचा स्टेशनवरच येत होता, पण तोपर्यंत याचा व्ह्यू दिसला नव्हता. लोक त्या साईडला पण उभे आहेत. जो एक असा त्यांनी वॉच टॉवर सारखं बनवलेलं आहे की तिकडून पाण्याचा अतिशय जवळचा लुक आहे. तर ते पाणी जे पडतंय ना, तो झोत अतिशय सुंदर आहे.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were.
जे खूप सारे ऍक्टिव्हिटीज चालतात इथे. आपल्याला बोटिंग बिटिंगची सुविधा सुद्धा उपलब्ध असते. मे बी मी विचारतो, स्विस पासमध्ये ते कव्हर आहे का? ती रेड बोट जी दिसते आहे, हे वेगळे आहेत का चार्जेस?
नाही, कव्हर नाहीये. हा.
ती जी बोट दिसते तुम्हाला रेड कलरची, ती बोट तुम्हाला तिकडे घेऊन जाईल आणि अगदी या पाण्यापर्यंत आणून सोडतील. चक्र आहे ते पाण्याच्या फोर्सनेच चालतं फक्त. त्या पाणी जे धबधब्याचं खाली येत आहे वॉटरफॉलचं, ते त्याला ढकलून पुढे नेऊन ती एनर्जीवर हे चक्र फिरतंय. ह्या पाण्याचा फक्त फोर्स बघा.
switzerland मधलं राईन फॉलसारखं अट्रॅक्शन आणि तिथे असे सुंदर फ्लॉवर्स नसते तर मात्र आश्चर्य वाटलं असतं. असे सुंदर फ्लॉवर्स बघून खूपच छान वाटलं. रोजेस तर आपण रोजच बघतो, पण लॅव्हेंडर इन्फ्लोरसन्स दिसले आणि मला वाटलं वाह, गार्डन असावं तर असं.
फ्रेंड्स, मी आता वरून ट्रेल करून पूर्ण खाली आलेलो आहे आणि तुम्हाला मी समोरचा अप्रतिम व्ह्यू दाखवतो. पाण्याचा फक्त फोर्स बघा तुम्ही.
आणि हे सगळं समोरचं बघता तुम्हाला असं ॲडव्हेंचरस वाटत असेल आणि त्यामुळेच ही जागा खूप साऱ्या डायरेक्टर्सची फेवरेट असते की जिथे ॲडव्हेंचरस शॉट शूट केले जातात. त्यानंतर काही रोमॅन्टिक सॉंग्स पण इथे शूट झालेले आहेत आणि ऑब्व्हियसली रोमॅन्टिक सॉंग्स म्हणजे बॉलिवूडवाले शूट करणार. आपल्या बॉलिवूडवाल्यांनी पण खूप सारे सॉंग्स इथे शूट केलेले आहेत. आता मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो. हा जो बेंच आहे ना, त्यावर गोविंदा आणि राणी मुखर्जी डान्स करून गेले. आठवतंय का? नाही? क्या यार, सच में हद कर दिया आपने, इतना भी याद नहीं आपको. चला मग मी आता तुम्हाला क्लिपच दाखवतो, बघा.
हे गाणं तर आठवतच असेल ना तुम्हाला? आणि इथे बोट राईडला नेतात ना, ते एकदम ॲडव्हेंचरस असतं. अगदी वॉटरफॉलच्या जवळ नेतात आणि तिथे पूर्णपणे आपल्याला चिंब भिजवून सोडतात. आणि हा जो सेंट्रल स्टोन आहे ना, तिथे फोटोशूट पण करायला देतात. म्हणजे तुम्ही तुमच्या राईडमधून वेळ काढून वरती जाऊ शकता आणि तिथे स्टेप्स आहेत, त्या स्टेप्सने आपण वर जाऊन फोटोशूट करून खाली येऊ शकतो. तोपर्यंत ते बोटवाले थांबलेले असतात. कुठची बोट राईड 30 मिनिटाची असते, कुठची बोट राईड 15 मिनिटाची असते. It depends upon how much payment you are making to them. आणि अजून एक ॲडव्हेंचर करतात हे लोक, वॉटर फ्लोच्या अगदी अगेन्स्ट पुढे पुढे जायला बघतात. आता हे समोरचंच एक्झाम्पल बघा, हे वॉटर फ्लोच्या अगेन्स्ट जात आहेत आणि मग तो पाण्याचा फोर्स बघा कसा त्या बोटीला ढकलून देतोय. किती लांब ढकलली आहे बघा त्याने बोट, आणि स्पीडमध्ये पण जाते.
मी ॲक्च्युली बोटिंग नाही करणार आहे, कारण मला थोडंसं लवकर इथून जायचं आहे. अदरवाईज इथे पूर्ण अर्धा दिवस काढण्यासाठी ना तुम्ही खरंच इथे बसू शकता पाण्यात पाय पसरून. आणि या लोकांचं एक आहे, जिथे जिथे पाण्याचा झोत बाहेर येतो तिथे तिथे त्यांनी व्ह्यू पॉईंट्स बनवलेले आहेत की तुम्ही पाण्याच्या अगदी जवळ जाऊ शकता. आणि वर ही रेलिंग बनवलेली आहे, तर तुम्हाला पडण्याची भीती नाही आहे.
आणि ह्या ड्रीमी अशा वातावरणामध्ये हरवून गेलो असतानाच मला माझ्या ट्रेनचा टाईम झाल्याची आठवण झाली आणि मी स्टेशनवर येऊन ट्रेन पकडली. आणि त्यानंतर मला जो व्ह्यू दिसला तो वर्णन करण्यासाठी शब्द अपुरे आहेत. आता तुम्ही बघताच आहात समोर की कसला सुंदर व्ह्यू आहे बघा. आत्ताच आपण खाली होतो, याच जागी होतो. अप्रतिम, निव्वळ अप्रतिम खरंच. ट्रेनमध्ये बसून परत फोटोज आणि व्हिडिओ बघता बघता आम्ही झुरिकला कधी पोचलो ते कळलंच नाही. वाटलं जरा अर्ली डिनर करून हॉटेलवर जाऊया, म्हणजे परत खाली यायला नको. सर्च केल्यावर मला जवळच गोल्डन इंडिया नावाचं रेस्टॉरंट आहे असं कळलं. वॉकेबल असल्याने 5च मिनिटात तिथे पोचलो. तर तिथे भेटला सॅन, आपल्या गोवा आणि सावंतवाडीच्या बॉर्डरवरचा. ओळख नसतानाही आम्ही दोघे भेटून खूपच खुश झालो. त्यानेही आमच्यासाठी स्पेशल असा पनीर टिक्का, दाल फ्राय, Rice, gulabjam असा मेन्यू अरेंज केला.
Thank you.
अगदी तुडुंब जेवलो.
मध्ये जेवायला आलो होतो. ओके, गोल्डन इंडिया रेस्टॉरंट आहे. तिथे आम्ही आल्यानंतर मला सरप्रायझिंगली आपल्या गोव्याचे सॅन भेटले आणि त्यांनी मला एवढं छान जेवण दिलंय की माझं पोट भरलं, माझं मन भरलं आणि हजारो किलोमीटर लांब स्वित्झर्लंडमध्ये आपला माणूस भेटला याचा मला अतिशय आनंद होतोय. आणि त्यांनी खरंच मला खूप छान जेवण दिलं. मी ॲक्च्युली सगळ्यांना रिक्वेस्ट करणार होतो, जर स्वित्झर्लंडला आले तर झुरिकला आलात तर तुमचं हॉटेल इकडे घ्या, पण सॅम बोलला माझी ट्रान्सफर होत राहते, तर it won't be possible for me all the time that he is available. But ठीक है, आपको जहाँ कहीं मिला तो अच्छा है. But I am very fortunate to meet this man from my country.
Thank you so much.
Love you, Sam. Yeah.
Thank you.
तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर switzerlandला जायचं असेल बिंदास मला मेसेज करा. तुम्हाला काही डाऊट असतील ते मी 100% सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेन. Thanks for watching and thanks for your time.